शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिंदे गटाला वाढवण्याची जबाबदारी आता तुमच्या खांद्यावर आहे. तुम्ही संघटक म्हणून नियुक्त म्हणाल आणि तुमच्या पक्षाच्या एकंदरीत तयारीबद्दल तुम्ही काय बोलाल?
नुकतंच भारतीय जनता पार्टीला रामराम करून मी शिंदे सेनेमध्ये आलो. शिंदे सेनेमध्ये येण्याचं कारण फक्त इतकंच होतं की अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये माझा अपमान करण्यात आलं. पक्षाविषयी माझी काही नाराजी नसताना फक्त स्थानिक लोकांची जे वागणूक होती ते योग्य नव्हती, त्यामुळं मी पार्टीला रामराम केला. शिंदे सेनेमध्ये आल्यानंतर माझ्यासमोर अनेक चॅलेंजेस आहे. पक्षाचं जे संघटन आहे त्याला खूप ताकदीने वाढवायचं आहे, त्याम्हणून मला त्यांनी संघटन मंत्री यवतमाळ जिल्ह्याचं म्हणून दिलेलं आहे. त्यावर मी त्यांच्या विश्वासावर पक्षाने जी मला ही नियुक्ती दिलेली आहे त्यावर मी संपूर्ण जिल्ह्यात माझ्याकडे यवतमाळ जिल्ह्याची जबाबदारी, राळेगावची जबाबदारी, वणीची जबाबदारी, 3 विधानसभाची जबाबदारी माझ्याकडे आहे. पक्ष मी याच्यामध्ये खूप बळकट करणार आणि जास्तीत जास्त युवांना, चांगल्या लोकांना पार्टीमध्ये जोडण्याचं काम माझं आहे आणि मी पार्टीला नंबर 1 ताकदीवर आणणार इतकं मला आत्मविश्वास माझ्या स्वतःवर आहे. जय भवानी, जय शिवाजी.